नमस्कार मित्रांनो, आज अ, तांदूळवाडी या ठिकाणी ओपनचं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये आज प्रथम क्रमांकाचा मानकरी पटकवलेला एक आपल्यासोबत नंदी आहे आणि या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे, कमी वयात असं मोठं नाव आहे. हिंद केसरी अण्णा ड्रायव्हर यवतकर आपल्यासोबत आहेत. नमस्कार ड्रायव्हर, काय सांगाल आज अ, एक नंबरचा एक पब्लिकनं गाडी पळाली आहे आणि तिथून एक नंबर कसे काय?
नमस्कार. अ, गाडी गटाला पडली होती तेव्हा सांगितलं होतं आम्ही, तर आज इथं आपण एक नंबर करूनच जायचं.
हम्म. बर बर. आज अ, को- हे नंदी जो आहे त्याचं नाव काय आहे?
अ, नाच्या, बुगावकरांचा नाच्या.
भोगावकरांचा नाचा.
हां, मालकाचं अ, मोन्या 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 शेट शे मोन्या शेडगे.
कोणाच्या मालकीचा आहे हा? बर बर. आणि नाच्यासोबत आज कोण सो कोणता नंदी होता?
अ, कुमठ्याचा वजीर. हां हां.
कुमठेचा वजीर. हे नियोजन कसं झालेलं होतं आज?
नियोजन आमचं रवींद्र श्यामल नियोजन, ठीक नियोजन करतात बैलाचं.
हम्म. एवढं कमी वय आहे तुमचं आणि तुम्ही हिंद केसरी ड्रायव्हर आहे बैलगाडा शहर क्षेत्रामध्ये, काय सांगाल? एवढा मोठा मान आहे तुमच्याकडे.
मान म्हणजे हा मला एक दीड दोन वर्ष दीड दीड वर्षापूर्वीच भेटला होता मला.
बर बर. कोणत्या मैदानामध्ये?
पुसेगाव पुसेगावच्या मैदानात, वडकी पेडगाव तीन मैदान आपण चांगले चांगले मैदान राहिले हिंदकेसरीला.
पुसेगावच्या मैदानात. हम्म, हम्म, हम्म. आज अं, गाडी ज्यावेळेस गट काढला त्यावेळेस कसं काय आनंद होता आज?
गटाला चांगली गाडी पडली होती, पण अंदाज आलताच की गाडी आज काही ना काहीतरी करीन.
हम्म. हम्म, हम्म. कुठल्या गटात पळाली गाडी
आज पंचवीसमध्ये पडलो, सेमीला सहाव्या सेमीत तीन नंबर.
आणि सेमीला? आज गाडी पब्लिक होती, टॉपचे नंदी आज मैदानामध्ये होते, काय मनामध्ये होतं आज? फायनलची एक लढतच होती.
आम्ही वजीरवाल्यांना म्हणायचो आम्हाला सेमीला एक नंबर तास लागलं पाहिजे उलट, पण ते नशिबाने आम्हाला मधनं लागलं आणि फायनलला आमच्या मनासारखं झालं ना, आम्हाला एक नंबर तास लागलं.
हम्म, बर बर बर. तुम्ही म्हणला फायनलला आम्हाला पब्लिकनेच गाडी लागली पाहिजे, असं का बरं? पब्लिकनंच तुम्ही म्हणताय की गाडी पब्लिकनंच लागली पाहिजे एक नंबर तासावर, असं का एवढं का? कारण की बाकीच्यांना पब्लिकनं थोडीशी भीती वाटते, पण तुम्हाला का नाही एवढी?
बैल बैलच तेवढा कडेचा ठाम आहे आणि बैल कडेन लागला की शंभर टक्के राहतो तर राहतो.
बर, राहतो तर राहतोच. काय आजचा एवढा मोठा आनंद आहे आणि आज एक नंबर तुम्ही पटकवलेला आहे. संबंध महाराष्ट्रामध्ये आज तुमचं नाव एक अ, युवा जेवढे ड्रायव्हर आहेत त्यांच्यातलं एक टॉपमध्ये तुमचं नाव घेतलं जातं, काय सांगाल?
हे नाव चांगलं झाले बैलगाडी क्षेत्रात.
हम्म.
आपलं प्रामाणिकपणा आणि आपलं कोणाच्या आधीत ना मध्यात आपल्या गाडी आणायचं काम आपलं चालू असतं, त्यामुळं आपल्याला माणसं चांगली जवळ करतात.
हम्म. बर बर. आपल्याला बकासूरच्या गाडीवरती तुम्हाला बघायचे.
ब बकासूरच्या गाडी लवकर येईन संधी होईल, पण लवकरच येईन, शंभर टक्के बसणार.
हां हां हां. बकासूरच्या आणि मथुरच्या कधी बसणार?
मथुरच्या आता मथुरच्या गाडीवर आलता योग बरं का, पण ती मुंबईत त्या बालमाच्या गाडीवर जाणार होतो आम्ही मुंबईला, पण ते पायरा कॅन्सल झाला.
हां. हम्म.
ज्या दिवशी येईल त्या दिवशी शंभर टक्के.
काय सांगाल बकासुर आणि मथुरबद्दल काय सांगाल?
नाही, ते ते नंदी दोन्ही देव देवच आहेत.
हम्म, हम्म. काय असं वैशिष्ट्य आहे या दोघांचं की कायम गुलालामध्ये असतात आणि सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, मैदानात ज्यावेळेस असतात त्यावेळेस अं, प्रत्येकाला माहिती आहे गर्दीच असते.
त्यांच्या त्या बैलांची त्या बाय बकासूरला तर देवच मानतात आणि मथुर म्हणजे एकमेव बैल असेल महाराष्ट्रातला की तो फक्त मालकासाठी पळतो.
हम्म. हम्म. बरोबर आहे. आजचा तुम्ही बघितलं आज पब्लिकनं गाडी पळाली. अण्णा ड्रायव्हर यवत यांनी आज पब्लिकनं सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं की पब्लिक खूप तोंडाला होतं आणि त्यातनं गाडी तुम्ही काढली या.
पब्लिकनं जरा मध्ये गाडी गाडीने जरा निम्म्यात जरा झालता जोला बसला होता, पण एकदा सोडायला लागलो गाडीने पुढं पुढं चांगल्या गाडीने अंतर टाकलं.
बर बर. काय आपलं खासियत काय नाचाची, कसा पोहतो नक्की?
खाली फक्त दोन उड्या कमी आहेत बैलाला, नंतर पुढनं सोडायचाच नाही हातातला.
बर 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 बर.
आजपर्यंत म्हणजे त्याला गटाला तर कधीच म्हणजे हाताला धरूनच आणायला लागतो आम्हाला, कधीच नाही मोकळा सोडून आणला आजपर्यंत.
बर. हम्म, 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 हम्म. जास्त स्पीड कुठं नाही म्हणजे उजव्या खांदी, म्हणजे पब्लिकचा बादशाह म्हणा काय हरकत नाही.
उजव्या खांदी कडबीड ठाम कुठं नाही येऊ द्या. हा पब्लिकचा बादशाह म्हणायला लागला.
आपल्याला आता आगामी कुठल्या मैदानामध्ये पळताना दिसेल नाचा?
आता आमची तर सासवड पंचवीस ह्या पंचवीसला पाळणार.
हम्म, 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 हम्म. कोणकोणत्या गाडीवरती असता तुम्ही?
आत्ता माहीत कमी महाराष्ट्रातले सगळे बैल आणल्यात, फिक्स नाही कोणत्याच गाडीत.
सगळे आणलेत. बर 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 बर.
फिक्स म्हणजे म्हणजे फिक्स झालं तर दुसऱ्या गाड्या आणता येत नाही, मग असं नाराज करता येत नाही, त्यामुळे फिक्स नाही.
हम्म. बरोबर आहे.
त्यामुळे सगळ्यांच्या गाड्या आणल्यात आत्तापर्यंत.
हम्म, हम्म.
आणि चालूला तर महाराष्ट्रातले जेवढे टॉपचे नंदी आहेत ना तेवढे आणतोय चालूला.
हां, टीमबद्दल काय सांगाल?
टीम काय सगळी आमची भुगावची टीम, सगळी जीवभावाची आहेत.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे मित्रांनो, आजचं मैदान पार पडलं तांदूळवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. या बैलगाडा शर्यत क्षेत्रातलं एक तरुणमधील एक सगळ्यात मोठं नाव अण्णा ड्रायव्हर यवतकर यांनी आज एक नंबर केला. खूप साऱ्या शुभेच्छा ड्रायव्हर.